यांचं मैदान, पहिल्या परातलं पहिलं मैदान आणि या मैदानाचा आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक एक वरून धावलेली आणि तास क्रमांक दोन वरून धावलेली दोन गाड्यांना या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांक दिलेला आहे. सुंदर अशी गाडी एक वरून पळाली. सर्पमित्र संतोष पाटील वस्ताद सुरेश शेठ पारे यांचा या ठिकाणी बादल आणि त्याच्यावर साक्षी वाघ वाघवाडीकरांचा तुफान. सुंदर गाडी पळाली बादल आणि तुफानची गाडी सुंदर गाडी आणली बंडाबाहेर औतवडेकरांनी. ते आजच्या मैदानाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी पात्र झाली. तास क्रमांक दोन वरून धावली गाडी श्री येडोबा प्रसन्न अनिल विलास कामकर वाघवाडी ही गाडी दुसरी गाडी या ठिकाणी उत्तेजनार्थ क्रमांकासाठी सुंदर गाडी पळाली. श्री येडोबा प्रसन्न अनिल विलास कामकर वाघवाडी यांचा घरचा साज संजय आणि सोन्याची गाडी सुंदर गाडी पळाली. संजय आणि सोन्याची सुंदर गाडी आणि बिकोबावर औंधेकरांनी ते आजच्या मैदानाचे उत्तेजनार्थ क्रमांकाचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न होते. वैयक्तिक पाटील गल्ली बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेलं बांबवडेकरांचं भव्य दिव्य मैदान. या मैदानाचा चार नंबरचा मानकरी तास क्रमांक तीन वरून धावली गाडी रणवीर पाटील स्वरूप या गाडीचा चौथा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. रणवीर पाटील स्वरूप यांचा या ठिकाणी आदत किंग फैमान पळाला आणि त्याच्याबरोबर दीपक गावकर शिरायकरांचा कारगिल. सुंदर गाडी पळाली फैमान आणि कारगिलची सुंदर गाडी आणि रणवीर शिरायकरांनी ते आजच्या मैदानाचे चार नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान वैयक्तिक पाटील गल्ली बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित असलेलं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानाचा तीन नंबरचा मानकरी तास क्रमांक चार वरून धावली गाडी श्री बाळा प्रसन्न अमर कदम बत्तीसरा या गाडीचा तिसऱ्या क्रमांकाला सुंदर गाडी पळाली. श्री बाळमा प्रसन्न अमर कदम सचिन कदम बत्तीसराकरांचा या ठिकाणी शाहीर आणि त्याच्याबरोबर बेल्लारवाडीकरांचा सरकी. सुंदर गाडी आणि वैभव ड्रायव्हर डोंगरातली लालपरी करमाळकरांनी सुंदर गाडी पळाली. शाहीर आणि सर्किटचे ते आजच्या मैदानाचे तीन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न होते. वैयक्तिक पाटील गल्ली बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानामध्ये दोन गाड्यात सुंदर अशी काटाकीर लढत झाली. त्या लढतीमध्ये तास क्रमांक पाच वरून धावली गाडी आणि जयसिंग पाटील सोनवणे या गाडीचा दुसरा क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली आणि जयसिंग पाटील सोनवणे या नावावरती नशीब आजमवलं. सुंदर गाडी पळाली. सरपंच अर्जुन पाटील बागायवाडीकरांचा चेतक आणि त्याच्याबरोबर पळाला पवार सर गाडोली यांचा या ठिकाणी कर्नाटक केसरी या बैलगाडी क्षेत्रातला शिस्तीचा बेताज बादशाह म्हणून ज्याची ओळख असा पवार सर गाडोलीकरांचा लक्ष.
सुंदर गाडी पळाली लक्ष आणि चेतकची. सुंदर गाडी आली बाजीराव ड्रायव्हर वाघवाडीकरांनी, ते आजच्या मैदानाचे दोन नंबरचे मानकरी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं वैयक्तिक पाटील गल्ली बांबवडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, एक नंबरचा मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी श्री काळामध्ये प्रसन्न गणेश सावंत हिंद केसरी भैयाडेवर वाटेगाव या गाडीचा प्रथम क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. काना फॅन्स क्लब तेरगाव भैयाडावर वाटेगाव आणि खैरे बंधू वाटेगावकरांचा काना आणि त्याच्याबरोबर पळाला अजिशे साई कापसा, ओम साई कापसा आणि गणेश सावंत शेणे यांचा या ठिकाणी वाईट गोल्ड पिस्तूल. सुंदर गाडी पळाली काना आणि पिस्तूलची. सुंदर गाडी आणली बांबवडेचं रन मशीन भैयाडावर बांबवडेकरांनी, ते आजच्या मैदानाचे एक नंबरचे मानकरी. विजेत्या साई बैलगाडी मालकांचं, चालकांचं, आयोजक वैयक्तिक.